प्रभू मी कोणाचा कोणाचा, माझा नच इतरांचा, माझा नच इतरांचा, प्रभू मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 26व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, यहुद्यांचा राजा असा त्याच्यावरील दोषारोपाचा लेख वर लाविला होता. प्रभू येशूने त्याच्या चौकशी दरम्यान केवळ दोनच प्रश्नांची उत्तरे दिली. सुरुवातीला मुख्य याजकाने जेव्हा त्याला विचारिले, धन्यवादिताचा पुत्र जो ख्रिस्त तो तू आहेस काय? त्यावर तो म्हणाला होता, मी आहे. त्यानंतर त्याला बांधून पिलातासमोर चौकशीसाठी उभे केले असता पिलाताने त्याला प्रश्न विचारला, तू यहुद्यांचा राजा आहेस काय? त्यावर ख्रिस्त म्हणाला, आपण म्हणता तसेच. हाच धागा धरून त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळण्याची जोरदार मागणी केली. का कोणास ठाऊक, परंतु पिलाताने तेथून पुढे त्याचा उल्लेख यहुद्यांचा राजा असाच केला. आधी तो लोकांना म्हणाला, तुमच्याकरिता मी यहुद्यांच्या राजाला सोडावे अशी तुमची इच्छा आहे का? दुसऱ्यांदा त्याने त्यांना विचारिले, तर मग तुम्ही ज्याला यहुद्यांचा राजा म्हणता त्याचे मी काय करावे? बहुधा तो हे सर्व उपरोधिकपणे बोलत असावा, कारण मरणदंड देण्यासाठी येशूवरील कोणताही गुन्हा सिद्ध झाला नसतानाही त्याने ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळण्याकरिता त्यांच्या स्वाधीन केले. त्याने दोषारोप पत्रावर यहुद्यांचा राजा असा लेख लिहिला. पिलाताने ख्रिस्ताला यहुद्यांचा राजा म्हणून स्वीकारले असे म्हणता येणार नाही. तेथे उपस्थित याजक, शास्त्री व इतर लोक त्याला हिणवून म्हणत होते, यहुद्यांचा राजा ख्रिस्त याने वधस्तंभावरून खाली यावे म्हणजे आम्ही विश्वास धरू. त्याला खऱ्या अर्थाने कोणीच ओळखले नसताना त्याच्या शेजारी वधस्तंभावर खिळलेल्या एका चोराने मात्र विश्वासाने येशूला म्हटले, अहो येशू, आपण राजाधिकाऱ्याने याल तेव्हा माझी आठवण करा. त्याने त्याचा राजाधिकार मान्य केला. म्हणून ख्रिस्ताने त्याला अभिवचन देत म्हटले, आजच तू मजबरोबर सुखलोकात असशील. जीवनाच्या अगदी शेवटल्या क्षणी दाखवलेला विश्वास त्या चोराला नरकाच्या यातनांपासून सोडवून स्वर्गसुखाची खात्री देऊन गेला. तो यहुद्यांचाच नाही तर आपल्याही हृदयाचा राजा होऊ इच्छितो. आपण त्याला आपल्या अंतःकरणाचा राजा व प्रभू म्हणून स्वीकारायला तयार आहात काय? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.